अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांनी तिवसा तालुक्यात शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश झालेल्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे व शेतमालाच्या नुकसानीची पाहणी केली. नदीकाठी वसलेल्या गावांचा दौरा करत त्यांनी नदीकाठी असलेल्या शेतीचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहून शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. सोबतच जिल्हाधिकारी, तहसीलदार तिवसा, कृषी विभाग व वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याच क्षणी दौऱ्यादरम्यान पंचनामामध्ये झालेल्या जास्तीत जास्त नुकसानीची माहिती शासनाकडे पाठवून शेतकऱ्यांना भरीव व तातडीची मदत मिळावी या अनुषंगाने अहवाल तयार करण्याबाबत निर्देशित केले. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी तिवसा शहरातील पिंगळाई नदी परिसर, शेंदुरजना बाजार, जाफरापूर, मोजरी, अनकवाडी, रघुनाथपूर, मालदूर, वाठोडा, शेतशिवार, डेहणी, निंबोरा, भांबोरा, वरखेड, तारखेड या गावांना भेटी देत बळवंत वानखडे यांनी तालुक्यातील सहकार व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांसह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक यांच्यासह घरात पाणी शिरलेल्या कुटुंबाच्या सुद्धा भेटी घेतल्या. त्याचप्रमाणे पोखरा योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या गावांमध्ये बांधबंदिस्ती करण्यात यावी याच्या उपाययोजना असल्याने या संदर्भात तातडीने प्रस्ताव सादर करण्याबाबत सरपंच सचिवांना सूचना दिल्या. तिवसा शेंदुरजना बाजार रोडवरील शेतामध्ये प्रचंड पावसाचे व नाल्याचे पाणी शिरल्याने झालेल्या नुकसानीबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व पाटबंधारे विभागाच्या संबंधित या उपाययोजना करायच्या आहेत. याबाबत शेतकऱ्यांशी संवाद साधून या संदर्भात पत्रव्यवहार करण्याच्या अनुषंगाने सकारात्मक पावले उचलली. तहसीलदार तिवसा यांच्याकडून झालेल्या नुकसानीची माहिती खासदार बळवंत वानखडे यांनी घेतली. पालवाडी गावामध्ये साचलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. त्याबाबत त्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. निवडणुकीपूर्वी मंजूर झालेल्या पांदन रस्त्याचे न झालेल्या कामामुळे निंबोरा येथील शेतकऱ्यांचे प्रशासन व शासनाविरोधात खासदार महोदयांनी नाराजी व्यक्त केली.
काल जो तिवसा तालुक्यात अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. मग तिवसा असेल, डेहणी, शेंदुरजना बाजार, अनकवाडी इत्यादी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे तसेच घराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती तर अक्षरशः अनेक हेक्टर पाण्याखाली गेलेली आहे. आजही पाणी त्या शेतीमध्ये थांबलेलं आहे. या संदर्भात मी तहसीलदार एस डी ओ सोबत बोलून त्या संदर्भात पंचनामे करण्याचे सूचना केल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठलंही काम हे कुठलाही शेतकरी सुटला नाही पाहिजे या पद्धतीने मी त्यांच्यासोबत फोन दूरध्वनीद्वारे चर्चा केली. आणि आज जे शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थानं पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, तसेच शासनाला सुद्धा विनंती.
यावेळी जिल्हा मध्यवर्तीय सहकारी बँकचे संचालक सुरेश साबळे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष सुरेश मेटकर, तालुका काँग्रेस कार्याध्यक्ष वैभव वानखडे, अभिजित बोके, प्रदीप बोके, बाजार समिती सभापती रवी राऊत, शहर काँग्रेस अध्यक्ष सेतू देशमुख, कार्याध्यक्ष सुनील बाखडे, किशोर दिवे, शरद वानखडे, गजानन अळसपुरे, मुकुंद पुनसे, जसबीर ठाकूर, सतीश बोजके, लोकेश केने, दीपक सावरकर, जितेंद्र चौधरी, किशोर चौधरी, बाळासाहेब घुरडे, सिद्धांत खांडेकर, मारोतराव वाघमारे, वैभव ढवळे, प्रफुल उमप, नरेंद्र विघ्ने, किसन मुंदाने, योगेश वानखडे, प्रणव गौरखेडे, प्रमोद वानखडे, नितीन मेहेकरे, संजय चौधरी, विशाल सावरकर, अजिंक्य चौधरी, हरिदास भगत, अतुल खुडे, सुनील राऊत, प्रफुल गंदे, गजानन भोंबे, प्रफुल वानखडे, दिनेश वानखडे, अनिल चोरे, पंकज कळंबे, राजू देशमुख, दिवाकर भुरभुरे, सरपंच सूरज धुमनखेडे, सचिन वानखडे, देवदत्त खोंडे, परीक्षित बोके, अनिकेत तालन, वैभव बोके, सागर राऊत, वैभव काकडे, अनंत शेंद्रे, तुषार लेवटे, अनिकेत प्रधान, गौरव चौधरी, किशोर गोरडे, चंद्रशेखर ढगे, गजानन गोरडे, नरेंद्र धोटे, बबन पुनसे, नामदेव तांबे, सुयोग कांडलकर, आशिष बायस्कर, नरेंद्र साबळे, प्रशांत साबळे, दिनेश खरबडे, योगेश साबळे, संजय इंगडे, राजीव शेख, ज्ञानेश्वर गहुकर, यादवराव मुंद्रे, मनोज वाढोणकर, निलेश डागा, रोहन वानखडे, रजना वाघमारे या नुकसानग्रस्त भागाच्या दौऱ्यादरम्यान शेकडो शेतकरी, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.